ओम नम शिवाय, रामकृष्ण हरी. मी नानासाहेब मारुती गुरव, वळसे वळसे येथे राहणारा. मी या इथं आपल्या डोंगरामध्ये असणाऱ्या शंकर मंदिराचा पुजारी आहे. हे शंकर मंदिर हे पुरातन पांडवकालीन असून या मंदिराला फार मोठा इतिहास आहे. या मंदिराच्या पूर्व बाजूला पाटेश्वर नावाचं एक शंकराचं मंदिर आहे. त्यातकालीन त्याच्यानंतर पांडवांनी येताना या इथं शंकराची एक नवीन स्थापना केली. हे शंकर मंदिर हे वेगळ्या स्वरूपाचं असून ह्या शंकर मंदिराला आत्मलिंग आहे. म्हणजे आत्मलिंग म्हणजे हे एक वेगळं लिंग असते, सेपरेट असते, स्वतंत्र असते, असं ते आत्मलिंग आहे. हे क्वचित असते. आणि हे सह्याद्री पर्वतात सातारा जिल्ह्यामध्ये साताऱ्याच्या आसपास अजिंक्यताराच्या डाव्या बाजूला मळाई डोंगराच्या शेजारी असणारं हे मंदिर आहे. या मंदिराला येण्याकरता साताऱ्यावरून कोल्हापूरला जाणाऱ्या हायवेने आपण अजिंक्यतारा कारखान्याच्या समोर आलो. अजिंक्यतारा कारखान्याच्या पुढं आल्यानंतर शेजारी सुतगिरणी लागते आणि सुतगिरणीच्या शेजारून सातारा मेगा फूड म्हणून सातारा मेगा फूड BVG group जो आहे त्यांच्या असणाऱ्या कंपनीच्या रोडला लगत लागणार असं हे शंकराचं मंदिर आहे. आपण आता हे स्वयंभू महादेव आहे, या शिवलिंगाचं आपण समक्ष जाऊन दर्शनच घेऊया आता.
चला.
पूर्वी या मंदिराला डोंगरातून आपल्याला असं चालत यावं लागत होतं. तदनंतर ग्रामस्थ, येणाऱ्या भक्तगण यांच्यामार्फत या रस्त्याला BVG group रस्ता केल्यानंतर आता थोडंसं वयोवृद्ध लोकांना जाण्याकरता म्हणून अशा पायरीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सन 1997 साली ग्रामस्थ आणि अजिंक्यतारा उद्योग समूह यांच्या सहयोगानं या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. तदनंतर या मंदिराचा जीर्णोद्धार सन 1997-98 या साली ग्रामस्थ मंडळ वळसे व अजिंक्यतारा उद्योग समूहाचे शिल्पकार श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले यांच्या सहयोगातून आणि ग्रामस्थांच्या योगदानातून ह्या मंदिराचा पुनश्च बांधकाम म्हणजे जीर्णोद्धार करण्यात आला. आणि पांडवकालीन जुनं जे मोडकळ झालेलं मंदिर होतं ते पूर्णतः बदलून आता नवीन मंदिराची स्थापना झाली. आपण समोर बघितलं तर समोर इकडे अजिंक्यतारा किल्ला लागतो. अजिंक्यतारा किल्ल्याच्या शेजारून हायवे येतो. त्या हायवेच्या बाजूला उजव्या बाजूला बघितलं असता तर समोर रामदास स्वामींचा सज्जनगड दिसतो.
तसंच पुढं आल्यानंतर हा समोर अजिंक्यतारा कारखाना, सहकारी साखर कारखाना आहे. या कारखान्यापासून 1च किलोमीटर पुढं आल्यानंतर सूतगिरणीपासून डाव्या बाजूला म्हणजे रस्त्याच्या पूर्व बाजूला, हायवेपासून पूर्व बाजूला बघितलं तर डोंगर दिसतो. त्या डोंगरावर शंकराचं प्रशस्त असं मंदिर दिसतं आणि तिथून डांबरी रस्त्याने ह्या शंकराच्या मंदिराला घाटातून वर यायला रस्ता आहे. घाटातून आल्यानंतर पुढं पायऱ्या लागतात. पायऱ्यातून वर आल्यानंतर आपल्याला प्रशस्त अशा शंकराच्या मंदिराचं दर्शन होतं. आता आपण समोर बघितलं असता इथं हे प्रमुख शिवमंदिर आहे. समोर दिसणारं शिवमंदिर, शिवमंदिराच्या बरोबर पूर्व बाजूस बघितलं असता समोर या डोंगरामध्ये पांडवकालीन दोन नंदी समोरच्या या सोडून चौथ्या ह्याच्यात म्हणजे नाळवामध्ये, त्याला नाळवा असं म्हणतात, डोंगरातून येणाऱ्या दरीला नाळवा, तर चौथ्या दरीमध्ये असे एक स्वयंभू दोन नंदी सुद्धा प्रस्थापित केलेले आहेत. हे पांडवकालीनच आहे. ओम नमः शिवाय. या शंकर मंदिरामध्ये पूर्वी फक्त श्रावण महिन्यामध्ये भंडारा होत असे, परंतु तत्कालीन काही दिवसानंतर हे नामदेव चव्हाण महाराज हे भरतगाववाडीचे आहेत आणि हे शिवभक्त आहेत. हे पूर्वी पाटेश्वर मंदिरामध्ये सेवेला जात होते. त्यांना तिथं जमत नसल्यामुळं त्याच्यानंतर त्यांनी या शंकर मंदिराकडे आपल्या गावच्या शेजारचं असल्यामुळे ते येत असताना आता या ठिकाणी दर सोमवारी म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, चार ऋतू 12 महिने दर सोमवारी या ठिकाणी शंकराच्या मंदिराच्या प्रसादामध्ये महाप्रसादाची व्यवस्था ही लोकसेवेतून किंवा लोकांच्या मदतीतून अनुदानातून हे सेवा ह्या मंडळींनी सगळी चालू केलेली आहे. तसेच हे अंकुश कनसे हे या मंदिरामध्ये जो काही दर सोमवारचा असणारा भंडारा, त्याचं जे जेवणाचं आचार्याचं जे काम असतं, हे आचार्याचं काम हे सेवाभावी संस्थेनं करत असतात. हे धनवडे महाराज हे शिवाजीनगरचे असून त्यांना शिवभक्ती असल्यामुळं हे दर सोमवारी दररोज येऊन इथं शंकरामध्ये असणारे झाडलोट करणे किंवा साफसफाई करण्याला मदत करणे किंवा सगळे सुशोभीकरण करण्याकरता हे सतीश पोतेकर हे शिवभक्त आहेत. हे शेंद्र्याचे आहेत. हे शेंद्र्याचे असून हे पूर्वीपासून ह्या शंकर मंदिराला येत असतात. तसंच ते दर सोमवारी येऊन या गोष्टीमध्ये सहभाग करत असतात. अशा पद्धतीनं या शिवमंदिरामध्ये आता 12 महिने दर सोमवारी अन्नदानाचं काम हे अविरतपणे चालू आहे. नियमितपणे सेवेमध्ये असणारे वळसेगावचे सुपुत्र आणि हे मोहन कदम हेही शिवभक्त आहेत. या शिवभक्तामुळे ह्या इथं येऊन हे दर सोमवारी अशी पूजा करत असतात. हे बजरंग कदम म्हणून आहेत, हे संप्रदायातील आहेत. त्यांना भजनाची आवड असल्यामुळे ते आणि हे शेंद्र्याचे हनुमंत पोतेकर हे दर सोमवारी या शिवमंदिरामध्ये आपलं थोडा वेळ योगदान देऊन भजनाचा कार्यक्रम करतात. तसंच भागातील विविध पद्धतीनं येऊन लोक या ठिकाणी सेवा करत असतात. तसंच आज या ठिकाणी शेंद्रे गावातील महिलांचं भजनी मंडळाचा कार्यक्रम, या महिला सर्व इथे या भजनासाठी, या देवाच्या सेवेसाठी उपस्थित राहिलेल्या आहेत.
ओम नमः शिवाय. आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे आता आपण या शंकराचं तुम्हाला जे असणारं स्वरूप, आत्मलिंगाचं स्वरूप आहे, हे पूजा करत असताना आपल्याला सर्वांना हे बघायला मिळणार आहे. असणारे हे पिंड आहे, हे पिंड नंतर बनवलेले आहे. हे पुरातन कालामध्ये असणारं हे जे आत्मलिंग आहे, हे आत्मलिंग अशा प्रकारे ओपन होतं. या ओपन झाल्यानंतर त्या आत्मलिंगाची अशा प्रकारे पूजा केली जाते. ही पूजा करत असताना ह्याच्याकरता असणारे विविध प्रकारची तेल, म्हणजे चमेलीचं तेल असणारे तेल लावून ह्या देवाला तेल लावून देवाच्या पद्धतीनं आपण ह्या पद्धतीनं अशी पूजा करत असतो. या ठिकाणी बघा, खाली असं खोलमध्ये शंकराच्या ह्याच्यामध्ये असं असणारं पाणी आहे आणि या पाण्यामध्ये असणारं आत्मलिंगाला असा खोल असा खड्डा आहे. यामध्ये आपण सगळे अशा पद्धतीनं पाणी घालून पूजा करत असतो. याच्याकरता चंदन, अत्तर याने या शिवलिंगाला अशा पद्धतीने हे स्वच्छ करून हे लावून असं करावं लागतं. हे केल्यानंतर शंकराचा जो असणार आहे, त्याच्या शेजारचा असणारा जो सुगंध आहे, हा सुगंध हा व्यवस्थित पद्धतीने दरवळत असतो. आणि हे शिवलिंग, हे आत्मलिंग हे स्वतः दक्षिणायन आणि उत्तरायण अशा पद्धतीने हे फिरत असतं. हे स्वतः हे फिरत असतं. ह्या शंकर ह्याला फिरवावं लागत नाही. हे असणारं पुरातन कालापासून असणारं ह्याचं असणारं स्वरूप. आणि या ठिकाणी शांत असल्यानंतर, आपण शांत बसल्यानंतर आपल्याला ओम असा ध्वनी हा आपल्याला ऐकायला येत असतो. हा ध्वनी 5 मिनिटांनी, 10 मिनिटांनी असा तो ध्वनी शांत बसल्यानंतर त्या ध्वनीचा आवाज हा आपल्याला ओम असा आवाज येत असतो. आणि तसंच या मंदिराच्या डाव्या बाजूला असणारे चिंचेचं झाड आहे, यामध्ये सुद्धा ओंकार स्वरूपामध्ये त्या झाडाच्या फांदीवर ओम असा हा त्याच्या ह्याच्यातच उमटला गेलेला आहे. यामध्ये या शंकराचा झाडामध्ये प्रकट झालेला जो ओम आहे, त्या आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये झाडामध्ये प्रकट झालेला जो ओम आहे तो साक्षात मध्ये बघायलाच मिळेल. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः.
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.